Marathi दिनदर्शिकेतील पहिला महिना म्हणजे चैत्र महिना होय. या महिन्याचा पहिला दिवस म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करतो. आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया की गुढीपाडव्याचे विशेष महत्त्व काय असते आणि गुढीपाडव्या दिवशी आपल्या अनेक जण सोन्याची खरेदी करतो, तसेच कडुलिंबाच्या पाला आपण गुढीला बांधतो आणि आपण खातो देखील. आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घ्या की गुढीचे विशेष महत्त्व काय आहे आणि गुढीसोबत असणाऱ्या सर्व जे प्रतीक आहेत त्यांचे महत्त्व काय आहे या व्हिडिओद्वारे आपण जाणून घ्या. याबाबत आपल्या ज्योतिषाचार्य जितेंद्र गलांडे यांनी गुढीपाडव्याची विशेष अशी आपली माहिती सांगितली आहे.
श्री गुरुदेव दत्त. मी ज्योतिषाचार्य जितेंद्र गलांडे. नमस्कार मंडळी, आज आपण गुढीपाडवाविषयी माहिती पाहणार आहोत. गुढीपाडवा हा सण कधी साजरा केला जातो? गुढीपाडवा हा हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. शालिवाहन सत्वर शकेचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिषा या ग्रंथात सांगितल्याप्रमाणे साडे साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी महाराष्ट्रात लोक दारासमोर गुढी उभा करतात. गुढीपाडवा हा बावीस तारखेला सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटे ते सात वाजून एकोणचाळीस मिनिटे हा एक शुभ मुहूर्त आहे. ह्या मुहूर्तावर सर्वांनी गुढी उभारावी. व त्याचप्रमाणे एक पौराणिक कथा आहे की ब्रह्मदेवाने चैत्रशुद्ध प्रतिपदेला विश्वाची निर्मिती केली व चैत्रशुद्ध प्रतिपदेला वसंत ऋतूची चाहूल असते, तेव्हा घरी घरी सर्वांनी गोडधोड करावे, पुरणपोळी करावे व गुढीला देखील नैवेद्य दाखवावा दाखवावा व सर्वांनी घरी गो गोड खावे. त्याच तसेच रामप्रभूंनी वालीचा वध ह्या दिवशी केला होता व रावणाला देखील त्यांनी मारून ज्यावेळेस ते परत आले अयोध्येला, त्या प्रजांनी लोकांनी त्या त्यावेळेस त्या ते आल्यामुळे गुढी उभा केली होती. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. त्या दिवशी आपण सोनं खरेदी केलं पाहिजे. ह्या दिवशी पूर्ण दिवसच हा मुहूर्त असतो. तुम्ही कधीही सोनं खरेदी करा. सोनं का खरेदी करावं, तर ह्या दिवशी तुम्ही सोनं खरेदी केलेलं हे तुमच्याकडे लाईफ टाईम टिकून राहते, म्हणजे ते मोडलं जात नाही, म्हणून सोनं ह्या दिवशी खरेदी करतात. व त्याचप्रमाणे आपण गुढी उभारतो, गुढीला कलश लावतो तांब्याचा. ते तांब्याचा कलश हा आपल्या घराकडे तोंड असतं, ते का तर प्रजापतीच्या ज्या लहरी असतात त्या घराकडे आल्या पाहिजे. तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह वास राहिला पाहिजे, तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी राहिली नाही पाहिजे. त्याचप्रमाणे गुढीला कडुलिंब लावतात. कडुलिंब लावण्याचा मागचं शास्त्रीय कारण म्हणजे कडुलिंब हे जंतुनाशक आहे. तुमच्या घरामध्ये कुठल्याही जंतूने प्रवेश करावा नाही म्हणून दारावर कडुलिंब लावलं जातं व ते आरोग्याला देखील चांगलं आहे. कडुलिंबाचं पान खातात. पान खाल्ल्याने तुम्हाला एखाद्या पित्ताचा त्रास असेल, त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीला खोकला असेल, कडुलिंबाचं पान खाल्ल्याने ते खोकला कमी होतो. हा हे गुढीपाडव्याचं महत् महत्त्व आहे. सर्वांनी गुढी उभा करावी. सर्वांना गुढीपाडव्याच्या माझ्या परिवारापासून व ज्योत आदिनाथ ज्योतिष वास्तू कन्सल्टन्सीपासून हार्दिक शुभेच्छा.